आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगर कॅम्प नंबर 5मधील तानाजी नगर बाळ मित्र मंडळ यांच्या माध्यमामधून गणेशोत्सव 2024 साजरा करण्यात आला. या प्रसंगी किरण शेजवळ तसेच श्रीमती सौ शेजवळ यांनी बाळमित्र मंडळाच्या गणेशोत्सवाच्या आरतीसाठी उपस्थिती दर्शवली. यावेळी सनी चव्हाण, सूरज शिरोळे, संतोष, अनिल, दिनेश आणि परिसरातील नागरिकांनी आरतीसाठी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.